श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मंगळवारी आहे दत्त जयंती आणि मार्गशीर्ष पौर्णिमा. मार्गशीर्ष महिना हा खूप महत्त्वाचा महिना मानला जातो. भगवान विष्णूंना मार्गशीर्ष महिना अतिशय प्रिय आहे. भगवान विष्णू स्वतः भगवद्गीतेमध्ये म्हणतात की मार्गशीर्ष महिना मला अतिशय प्रिय आहे, मी स्वतः एक मार्गशीर्ष महिना आहे. ज्या प्रकारे भगवान विष्णूंना मार्गशीर्ष महिना प्रिय आहे त्याच प्रकारे माता लक्ष्मीला सुद्धा मार्गशीर्ष महिना जो आहे तो अतिशय प्रिय असतो. आणि माता लक्ष्मीलाच प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला तांदळाच्या दाण्यांचा एक उपाय करायचा आहे. आता दत्त जयंतीच्या दिवशीच म्हणजेच मार्गशीर्ष पौर्णिमा कधी आहे तर 26 डिसेंबरला. आता हा तांदळाच्या दाण्यांचा जो उपाय आहे तर तो आपल्याला संध्याकाळचा करायचा आहे. ज्यावेळेस घरामध्ये दोष, अडचणी, विघ्न येत असतात तर त्यावेळेस आपण खूप कष्ट करतो, पण त्या कष्टाचं चीज होत नाही. पाहिजे त्या प्रमाणामध्ये आपल्या घरामध्ये पैसा येत नाही आणि पाहिजे त्या प्रमाणामध्ये आपल्या कष्टाचं पाहिजे ते मोबदला आपल्याला मिळत नाही. त्यासाठीच मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला तांदळाच्या दाण्यांचे एक उपाय करायचा आहे. तांदूळ जे असतात तर ते माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असतात. तांदळाच्या उपायाने माता लक्ष्मी अतिशय लवकर प्रसन्न होत असतात आणि पौर्णिमेच्या दिवशी जर आपण हा उपाय केला तर माता लक्ष्मी या खूप लवकर प्रसन्न होतील, कारण पौर्णिमा जी असती तर ती लक्ष्मी मातेलाच प्रसन्न करून घेण्यासाठीची दिवस असतो. पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी या पृथ्वी तलावरती भ्रमण करत असतात आणि बघत असतात की आपल्यासाठी कोण सेवा करत आहे, उपाय करत आहे आणि त्यांच्या कष्टाचं चीज, त्यांच्या कष्टाचं फळ हे त्यांना प्राप्त करून देण्याचं काम माता लक्ष्मी करत असतात. त्यामुळे मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी होईल तेवढी सेवा आणि उपाय करण्याचा प्रयत्न करा. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी बघा दत्त जयंतीसुद्धा असते, मार्गशीर्ष पौर्णिमासुद्धा असते आणि त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेची सुद्धा या दिवशी सेवा केली जाते, माता पार्वतीची सुद्धा या दिवशी सेवा केली जाते. इतकं महत्त्व या मार्गशीर्ष पौर्णिमेला असतं आणि त्यामुळेच या दिवशी केले जाणारे जी काही सेवा असते, जे काही उपाय असतात तर ते खूप लवकर फलदायी असे ठरत असतात. पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला विशेष महत्त्व दिलं जातं. आता आपण हा जो उपाय करत असतो तर तो आपल्या जो काही चंद्रग्रह आहे, आपल्या कुंडलीतील चंद्रग्रह कुठेतरी कमजोर झालेला आहे तर तो चंद्रग्रह मजबूत करण्यासाठी आपण हा उपाय करणार आहोत. पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. ज्यावेळेस आपला चंद्रग्रह मजबूत असतो त्यावेळेस आपल्या जीवनातील सर्व जे काही त्रास असतात ते दूर होतात.
आपल्या कष्टाचं चीज आपल्याला मिळत असतं, म्हणजे आपल्या कष्टाप्रमाणे मोबदला आपल्याला मिळत असतो. प्रत्येक कामामध्ये यश प्राप्त होत असतं आणि त्यामुळे आपलं चंद्रबळ हे प्रखर असणं खूप महत्त्वाचं आहे. चंद्रबळ आपलं स्ट्रॉंग जर असेल तर कोणत्याच अडचणी आपल्याला येत नसतात. तर आता उपाय काय करायचा आहे बघा, आपल्याला 31 तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत. हे तांदळाचे दाणे तुटलेले फुटलेले वगैरे असे अजिबात घ्यायचे नाहीत. त्यानंतर आपल्याला एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे. तांब्याच्या तांब्यामध्ये आपल्याला पाणी भरायचं आहे. त्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं आहे, थोडीशी साखर टाकायची आहे आणि हे जे 31 तांदळाचे दाणे आपण घेतलेले आहेत तर हे 31 तांदळाचे दाणे त्या तांब्यामध्ये टाकायचे आहेत आणि आपल्याला ह्या तांब्याने म्हणजे हे जे पाणी आपण तयार केलेलं आहे तर याचा अर्घ आपल्याला चंद्राला द्यायचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी चंद्र जो असतो तर तो विशेष रूपामध्ये असतो, त्याचं पूर्ण रूपामध्ये चंद्र असतो. तर त्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी अशा प्रकारे आपल्याला हे जे पाणी आहे तर ते याचा अर्घ चंद्राला द्यायचा आहे. अर्घ कशा पद्धतीने देत आहे तुम्हाला माहीत असेल. तर बघा आपल्याला काय करायचं आहे, हे जे पाणी आहे आपण चंद्राला ज्यावेळेस अर्घ देणार आहोत तर त्यावेळेस तुम्हाला ओम ऐं क्लीम सोमाय नमः, ओम ऐं क्लीम सोमाय नमः हा मंत्र जो आहे तर तो तुम्हाला 31 वेळेस म्हणायचा आहे. ओम ऐं क्लीम सोमाय नमः, सोमाय नमः हा जो आहे तर तो चंद्राचा मंत्र आहे. याने आपलं चंद्रबल स्ट्रॉंग होतो आणि आपल्या जीवनातील जे काही विघ्न, अडचणी, संकट असतात तर ते नष्ट होतात आणि आपल्या घरामध्ये असणारे जे काही अनेक आपल्या मनातल्या इच्छा असतात तर त्या इच्छासुद्धा पूर्ण होत असतात. तर अशा पद्धतीने 31 तांदळाच्या दाण्यांचा आपल्याला उपाय करायचा आहे. जमलंच तर हा जो मंत्र आहे अर्घ देत असताना 31 वेळेस तुम्ही म्हणण्याचा प्रयत्न करा, पण नाही शक्य तर जेवढ्या वेळेस म्हणता येईल तर तेवढ्या वेळेस म्हणण्याचा प्रयत्न करा. आणि बघा मंत्र चुकून देऊ नका. मंत्र जर लक्षात नसेल राहत तर एखाद्या पेजवरती वगैरे लिहून घ्या, नाही तर हा व्हिडिओ तुम्ही रिपीट करून परत बघू शकता, जेणेकरून मंत्र तुमच्याकडनं चुकणार नाही. मंत्र परत सांगते, ओम ऐं क्लीम सोमाय नमः, ओम ऐं क्लीम सोमाय नमः. हा मंत्र जर तुम्हाला अवघड वाटत असेल तर तुम्ही यूट्यूबवरती किंवा गुगलवरती परत तुम्ही गुगलवरती सर्च करू शकता की चंद्राचा मंत्र म्हणून, तर तिथे तुम्हाला चंद्राचा मंत्र मिळून जाईल. तर तो मंत्रसुद्धा तुम्ही बघून म्हणू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. नक्की करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. घरातील सर्व दोष, नकारात्मक शक्ती नष्ट होतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.